राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आजपासून 2 दिवसांच्या मुंबई दौऱ्यावर. भारतीय रिझर्व्ह बँकेच्या 90व्या वर्षपूर्ती सोहळ्याच्या समारोप समारंभाला राहणार उपस्थित. छत्तीसगडमध्ये 50 नक्षलवाद्यांचं पोलिसांपुढे आत्मसमर्पण. एवढ्या मोठ्या संख्येनं दहशतवाद्यांनी आत्मसमर्पण करण्याची पहिलीच वेळ. शस्त्र सोडलेल्या नक्षलवाद्यांचं पुनर्वसन करून त्यांना मुख्य प्रवाहात सामावून घेण्याचं धोरण असल्याचं सांगत 31 मार्च 2026 नंतर देश नक्षलवादमुक्त करण्याचा केंद्रीय गृहमंत्र्यांचा विश्वास. मणिपूर, नागालँड आणि अरुणाचल प्रदेशमधील काही जिल्ह्यात आफ्स्पा म्हणजेच सशस्त्र दल विशेष अधिकार कायदा पुढील 6 महिने लागू ठेवण्याची अधिसूचना जारी. आवश्यक त्या ठिकाणी मराठी वापरण्याचा आग्रह चुकीचा नाही, मात्र त्यासाठी कायदा हातात घेऊ नये, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. इराणनं अमेरिकेशी अणुकरार न केल्यास अतिरिक्त शुल्क आणि बॉम्ब हल्ल्यांसाठी इराणनं तयार राहावं, ट्रम्प यांचा कडक शब्दात इशारा. देशभरात आज ईद उल फित्रचा उत्साह. मुस्लिम धर्मियांच्या पवित्र रमजान महिन्याची आज सांगता. मशिदींमध्ये अदा होत आहे नमाज. जॉर्डन इथं झालेल्या आशियाई कुस्ती अजिंक्यपद स्पर्धेत उदित आणि दीपक पुनियाची रौप्य पदकाची कमाई. आणि IPL क्रिकेटमध्ये मुंबई इंडियन्स आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यात आज लढत. नमस्कार, 11च्या बातमीपत्रात मी समर्थ म्हात्रे. आपलं.